हिजड्यांचं माळेगाव का म्हणलं जातं?
हिजड्यांचं माळेगाव.
तर हिजड्यांचं माळेगाव का म्हटलं जातं?
हिजड्याचं माळेगाव म्हणून असं यांना नाव पडलं.
इथं दुनियाभरच्या हर एक किन्नर येतं. माळेगावला हा पुराणी या पुराण काळापासून हिजड्यांचं माळेगाव का म्हणलं जातं?
सर्व आम्ही तृतीयपंथी एकत्र येऊन आमचा आनंद लुटतो.
करून मुरळीपेक्षा आमच्या एक तृतीय पंथांना खूप मोठी म्हणजे खूप मोठं स्थान दिलं जातं.